हौदात आहे का?
हो.
अरे.
बाबा आहे. हे.
यांचं नाव सांगा मला.
घोडके सर.
घोडके सर.
काही आणावं लागेल बारी.
त्यांना फक्त काठी लावायची.
हाती लावतो. हे लांब बांबू होता आपला.
काठी लावा. या ठिकाणी आले आपण घोडके सर आणि गुंजळवाडीमध्ये मोडतो ना हा भाग?
हो.
गुंजळवाडीमध्ये मोडतो हा भाग.
निर्मल नगरचा भाग.
निर्मल नगरचा हा परिसर आहे आणि तुम्हाला समोर दिसतंय, त्यांनी थोड्या वेळापूर्वी कॉल केला होता की त्यांच्या हौदामध्ये हौद निम्मा आहे आणि त्या पाण्यामध्ये एक साप पडला आहे. तर तुम्हाला दिसतंय पाण्यामध्ये कधी कधी असे साप पावसाळ्यामध्ये पडू शकतात, पण आपण सुरक्षा घेऊ ताब्यात आणि नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडू. किती किती?
भाजी आणू का?
हो.
या ठिकाणी दिसतंय तुम्हाला,
घे घे बरं.
आपण किटचा वापर केला होता आणि किटचा वापर करून याला घेतलं आहे सुरक्षित ताब्यात. परंतु हा मात्र बिनविषारी वर्गामधला साप नाही आहे, तर हा जहाल विषारी वर्गामधला साप आहे. नागाचं छोटंसं पिल्लू आहे आणि उपजतच त्या ठिकाणी पिल्लांना फणा पण असतो. समोर तुम्हाला दिसतंय ते.
तडफड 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 करतोय नुसतं.
या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय की छोटंसं पिल्लू आहे ते आणि त्याच्या मागच्या बाजूला तुम्हाला दिसतंय की अतिशय उपजत पिल्लू असल्यामुळे त्याच्या फण्याकडचा भाग हा बऱ्यापैकी काळा आहे आणि त्याच्यावरती स्पेक्ट्रल मार्क पण आपल्याला दिसतोय इथे. ते छोटं जरी असलं तरी नागानं मात्र उपजतच त्या ठिकाणी फणा पण असतो आणि विषदंत पण असतात. त्याच्यामुळे छोट्या अशा विषारी सापाच्या पिल्लाला हाताळताना खूप काळजी घ्यावी लागते आपल्याला, कारण यांचं विष हे अतिशय जहाल असतं. याने जर दंश केला त्या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी त्रास होऊ शकतो. आणि समोर तुम्हाला दिसतंय इथे की पाण्यामध्ये असे पडल्यानंतर हा पाण्यातला साप नाही मुख्यत्वे, आणि पाण्यातला साप नसल्यामुळे त्या ठिकाणी तो फार काही पाण्यामध्ये राहू शकणार नव्हता. त्याला आपण घेतलं आहे सुरक्षित बाहेर, नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण त्याला सोडून देऊ.
लय काय थांबा.
लांब होतोय.
या ठिकाणी आपण एक किट वापरलं आहे. आता आकाराने तो छोटा साप आहे, परंतु आपल्याला किटचा वापर करावा लागतो आहे आणि किटचा वापर करून त्याला साधारणपणे बिळाचा भास व्हावा म्हणून तशी योजना केलेली असते आणि किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षित ताब्यात घेतल्यावरती पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण त्याला सोडून देऊ. परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
माझं नाव घोडके अजिनाथ साहेबराव आहे. मी या ठिकाणी संगमनेरमधील संगमनेर कॉलेजच्या वंजळवाडी रोडच्या निर्मल नगर भागात राहतो. या ठिकाणी हौद ओपन केला असता मला ते सापाचं पिल्लू दिसलं आणि मग मी सचिन सरांना फोन केला. त्यांनी आत्ता येऊन ते ताब्यात घेतलेलं आहे, पकडलेलं आहे आणि तो नाग या जातीचा साप असल्याचं त्यांनी सांगितले.
श्री घोडके सर यांच्या राहत्या घरामध्ये हौदामध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, त्या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.